नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यात मोदींच्या वाढदिवसानिमित्त हजारो ड्रोनची झेप. मनोज जरांगे यांचा ओबीसी नेत्यांवर हल्लाबोल, भुजबळांवर टीका. मोदींच्या नेतृत्वाखालील भारत 2047 मध्ये विकसित देश बनेल, डॉक्टर अनिल बोंडे यांचं वक्तव्य. आणि बीडमध्ये बाप लेकीच्या मृत्यूने खळबळ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अमृत महोत्सवी वाढदिवस 17 सप्टेंबरला सेवा पंधरवडा उपक्रमांतर्गत साजरा होत असून पूर्वसंध्येला 16 सप्टेंबरला SP college मैदानावर भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तर यात ज्योती से तेज की आरती या 40 मिनिटाच्या 3D drone शोद्वारे मोदी सरकारच्या उपलब्ध आणि पुण्याच्या सांस्कृतिक, सामाजिक व ऐतिहासिक मानबिंदू सादर होणार आहे. तर अयोध्या व वाराणसीनंतर महाराष्ट्रात प्रथमच होणाऱ्या या शोमध्ये हजारो ड्रोनच्या आकर्षक फॉर्मेशन्सद्वारे विकसित भारताच्या संकल्पनेचं दर्शन घडणार आहे. तर पुण्याच्या 3 किलोमीटर परिसरातून हा शो दिसेल. तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितले की याचवेळी दिव्यांग सहाय्य शिबिर आणि संगीत रजनीचं आयोजनही होणार आहे.
माझ्या शहरातल्या दिव्यांग व्यक्तींच्यासाठी मी नेहमी सातत्यानं हा कार्यक्रम करत असतो. माननीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या शहरातील दिव्यांग बांधवांची नोंदणी आम्ही केली आणि त्यांना आवश्यक असलेली जी काही उपकरणं, मग पाय असेल, हात असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपकरणाची मापंसुद्धा आम्ही त्या निमित्तानं घेतली आणि त्याचं वाटप हे परवा 16 तारखेला एक दिवस अगोदर माननीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साधारणतः 1200 ते 1500 दिव्यांगांना याचं मोफत साहित्याचं वाटप सुद्धा ज्या काही सहप महाविद्यालयाच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतो तिथे केलं जाणार आहे. त्यानंतर देशभक्तीवरती गाण्यांचा, संगीताचा कार्यक्रम अवधूत गुप्तेंचा त्याच SP कॉलेजच्या मैदानावरती होतोय. अजून एक अभिनव उपक्रम आम्ही करतो की माननीय मोदीजींचं हे 75वं जन्म वर्ष आहे आणि त्याबद्दल या शहरातील विद्यार्थ्यांकडून 75,000 विद्यार्थ्यांकडनं आम्ही त्यांना शुभेच्छा पत्र लिहून घेऊन ते पाठवण्याची व्यवस्था करणार आहे. त्यामुळे या पुण्यातील आमच्या महापालिकेची शाळा असेल, इतर खाजगी शाळा असतील, सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे की आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडनं माननीय मोदीजींना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या. त्यामुळे सगळ्यांनी लगेचच त्याची तयारी दर्शवली आणि विद्यार्थ्यांनाही आपल्या देशातील प्रधानमंत्र्यांना एका पोस्ट कार्डवरती एक ओळीचं, दोन ओळीचं शुभेच्छा संदेश देण्याची या निमित्तानं संधी उपलब्ध होणार आहे.
पुणे श्रमिक पत्रकार संघातर्फे आयोजित वार्तालापात राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर भाष्य करत म्हटलंय की उद्धव आणि राज ठाकरे हे केवळ मराठी मतांसाठी एकत्र येत आहेत, त्यांना फक्त मुंबई महापालिकेत सत्ता हवी आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय की गेल्या 10 वर्षात ठाकरे बंधू एकत्र का आले नाहीत? तसेच मुंबईतील मराठी माणसाचा टक्का 35% 60% घसरल्याचं सांगत उद्धव ठाकरे यांनी सत्तेत असताना मराठी माणसासाठी कोणताही निर्णय घेतला नसल्याची टीकाही त्यांनी केली.
मंत्री असताना त्यांना मराठी माणसांकरिता निर्णय घेता आले असते. आज मराठी माणसाचा मुंबईचा टक्का किती आहे? जो 30-35% होता तो आता 60% पण खाली आलाय, तो गेला मुंबईच्या बाहेर. मग अफोर्डेबल हाऊसिंग आपण का नाही दिली मराठ्यांना, जे आता एकनाथ शिंदे साहेब करतायत? म्हाडामधला लॉटरी काढत असताना मराठी माणसांसाठी आपण त्याच्यामध्ये आरक्षित घरं ठेवायची निर्णय आपण घेण्याचे तयार आहोत, ती पॉलिसी आपण करतोय, ती विलिंगनेस आम्ही दाखवली आहे. तर मला वाटतं मतदान करत ह्याचा इफेक्ट हा खाली मतदानावरती होणार नाही, कार्यकर्त्यांमध्ये कदाचित होऊ शकतो. त्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नक्की उत्साही आहेत, परंतु त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन होईल असं मला तरी वाटत नाही.
प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आरक्षण, शेतकरी समस्या आणि नेपाळच्या घटनेवरून सरकारवर जोरदार टीका करत म्हटलंय की आरक्षणासाठी तात्काळ समिती बनते, पण हमीभाव, कर्जमुक्ती, बियाणे, खत, भेसळ यांसारख्या शेतकरी समस्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असते, तर शेतकऱ्यांना बियाणे, खत, हमीभावाच्या कमतरतेने लुटलं जातंय अशी टीकाही त्यांनी केली आहे. तर शेतकऱ्यांसाठी विशेष समिती स्थापन न झाल्यास सरकारवरील विश्वास उडेल, तर मराठा ओबीसी वाद वाढवू नये असं सांगताना राजकारणात बदल नित्याचं असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. तर नेपाळच्या घटनेवर बोलताना कडू यांनी म्हटलंय की लोकशाहीचे उल्लंघन झाल्यास सामान्यांचा आवाज दाबला जातोय, ही हुकुमशाही थांबली पाहिजे.
पाहिजे. त्यांनी मोठ्या जोरजोरानं बोंबलून सांगितलं होतं का आमची समिती तयार झाली, अध्यक्ष ठरला, आता ते बाकीचे ठरणार. म्हणजे तुम्ही OBC Maratha याच्यासाठी एका दिवसात समिती, त्याच्या लगेच बैठकी सुरू होते आणि शेतकरी सगळ्याच जातीत आहे, त्याची एक बैठकही नाही. म्हणजे तुम्ही किती उदासीन आहे शेतकऱ्याबद्दल हे स्पष्ट आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांनी ओबीसी नेत्यांच्या संभाव्य मुंबई मोर्चावर तीव्र टीका करत म्हटलंय की आम्ही मोर्चा काढला की ओबीसी नेते शेळीच्या शेपटासारखे आमच्या मागे मोर्चा घेऊन निघतात. ओबीसीला आरक्षण मिळाल्यावर मराठ्यांनी विरोध केला नाही, मग मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी बैठका का घेतायत असा सवाल त्यांनी केलाय. तर हैदराबाद गॅझेट विरोधात ओबीसी कोर्टात गेले तर त्यांचे 16% आरक्षण बोगस आहे, आम्हीही न्यायालयात जाऊन तातडीची सुनावणी घडवू असं जरांगे यांनी स्पष्ट केलंय. तर मंडल आयोगाविरोधात कागदपत्र गोळा करत असून लवकरच कोर्टात जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर छगन भुजबळ सरकारला अडचणीत आणतात, फडणवीसांनी त्यांचं ऐकू नये, आमच्या जीआरला धक्का लागला तर महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय.
तो म्हणजे सरकारला, फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूनं राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे. मग त्याला काय, त्याचा स्वार्थ भागत नाही, त्याला राजकीय पदं लागते, मग ओबीसीच्या नावाखाली त्याला आणखीन काय हडपिता येतं, मग ते राहत नाही ना. त्याला वाटतं फक्त ओबीसीच त्यांच्या संघ असला पाहिजे, बाकीचा मराठा, दलित, मुस्लिम, लिंगायत, मायक्रो OBC, आदिवासी, कोळी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे, या भूमिकेत तो हमेशा काम करतो. पण ह्यो डाव आता देवेंद्र फडणवीसच्या लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जातीत तोडायचं काम हे भुजबळनी केलं आहे, हे आता फडणवीस साहेबांच्यासुद्धा लक्षात आलं आहे. आमच्या ज्याला काही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे. त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत, करोडोच्या संख्येनं, जशाच तसं उत्तर मिळणार. मग.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील निवासी आश्रमशाळेत गेल्या 2 दिवसांपासून विद्यार्थ्यांना अचानक थंडी, ताप, खोकला व सर्दीच्या आजाराने ग्रासलेत. तर या 61 विद्यार्थी व विद्यार्थिनींना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यापैकी 12 वर्षीय सोनाली सुनील पावरा यांचा मृत्यू झालाय. तर 4 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना साक्री व धुळेतील खाजगी रुग्णालयात हलविण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. तर कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व कर्मचारी यांनी शाळेला भेट देऊन तपासणी केली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. भाजप नेते डॉक्टर अनिल बोंडे यांनी म्हटलंय की ठाकरे गटाने क्रिकेट पाकिस्तानच्या मुद्द्यावर उपद्रव करण्याऐवजी सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळावे. आंदोलन करायचं असल्यास देशाच्या सीमेवर जावं. काँग्रेस काय पाकिस्तान विरुद्ध ठोस भूमिका घेत नाही, तेव्हा आता पंतप्रधान मोदी यांच्या पाठिंब्याशी उभे राहणं गरजेचं आहे. नेपाळ घटनेवर प्रतिक्रिया देताना बोंडे यांनी म्हटलंय की भारताचं संविधान देश टिकवतं आणि लोकशाही बळकट करतं. काँग्रेस स्वायत्त संस्थांवर प्रहार करत असते, मात्र मोदी नेतृत्वाखाली भारत शिस्तबद्ध राहील आणि 2047 मध्ये विकसित देश बनेल.
यासाठी ठाकरे गटाने ज्या सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, मात्र सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की भारत पाकिस्तानचा सामना होणार म्हणजे होणार. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ठाकरे गटाने आंदोलनाचा इशारा दिला. तुमची काय प्रतिक्रिया?
भारतात कुठे होतोय सामना? भारतात होतच नाही आहे. भारताच्या भूमीवर किंवा पाकिस्तानच्या भूमीवर कोणी खेळायला जात नाही. आणि सुप्रीम कोर्टाने जे म्हटलं ते अतिशय योग्य आहे. आणि काय कोणतं आंदोलन करतात आहे? कुंकवाचं आंदोलन करतात आहे. आंदोलनच करायचं असेल तर बॉर्डरवर जाऊन आंदोलन करावं त्यांनी. आणि खरं जर पाहिलं तर भारतात सामना नाही. जे काही आंतरराष्ट्रीय सामने आहे त्या आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये समोरासमोर आले तर ते खेळणार आहे, एवढंच स्पष्ट केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने सुद्धा. आणि त्यामुळं कोणत्याही गोष्टीला मुद्दा बनवावा हे काही योग्य नाही. खरं जर पाहिलं तर त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं कौतुक करायला पाहिजे की पहलगाममध्ये जेव्हा 26 हिंदू मारले गेले आणि ते हिंदू आहात का हे विचारून, धर्म विचारून मारले गेले, त्यावेळी चोख प्रत्युत्तर देणारा माणूस आपल्या देशाचा प्रधानमंत्री आहे याचा अभिमान शिवसेनेला वाटला पाहिजे. कारण त्यांना आठवत असेल की मुंबईमध्ये 26/11चा जो हमला झाला, एवढे सैनिक मारले गेले, एवढे नागरिक मारले गेले, 150च्या वर नागरिक मारले गेले, परंतु निषेधाचा खलिता पाठवणारी जी काँग्रेस होती त्याच्या मांडीला मांडी लावून शिवसेना बसते. आणि पहलगामचा हमला झाल्यानंतर ताबडतोब गोली का जवाब गोले से देने वाले प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहे. सगळ्या लोकांना समाधान आहे.
रायगड जिल्ह्यातील पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा मानला जाणारा अलिबाग वडखळ महामार्ग खड्ड्यांनी अक्षरशः पोखरलाय. गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यांमुळे अलिबागकरांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. तर 2 दिवसांपासून नागरिकांनी रस्त्यावर उतरून संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. यानंतर या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली असून तब्बल 18 कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आलाय. मात्र काम सुरू होताच त्यांच्या निकृष्ट दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर पुन्हा निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचं दिसताच संतप्त अलिबागकरांनी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केलाय.
गेवराई तालुक्यातील फुलसांगवी फाट्यावर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचे छायाचित्र असलेल्या बॅनरवर अज्ञात व्यक्तीने काळी शाई फेकली. आज शिंगारवाडी फाट्यावर ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन आहे. या हल्ल्यानंतर आक्रमक झालेल्या ओबीसी समाजाने तेथे जाऊन बॅनरला दुग्धाभिषेक घालून या हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय.
या फाट्यावरती उद्या होत असलेली शिंगरवाडी या ठिकाणी महाएल्गार मेळावा ओबीसीचा मोरक्या लक्ष्मण हाके सर यांच्या स्वागतानिमित्त, उद्याच्या एल्गार मेळाव्याच्या स्वागतानिमित्त काही ओबीसीच्या कार्यकर्त्यांना बॅनर लावले, परंतु लोकशाहीमध्ये हे करत असताना दुसऱ्या बाजूच्या लोकांनी तिथं यायचं नसतं, परंतु धडधडीत या बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार चाललाय, कुठं बॅनरवर कशा पद्धतीच्या चारोळ्या लिहिल्या जातात या ओबीसी बारक्या बारक्या बांधवाच्या विरोधात, तर कुठं आज आपण पाहतोय या ठिकाणी रात्रीच कुणीतरी मध्यरात्री येऊन काळं फासलंय, म्हणून आम्ही सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी जमा होऊन त्या बॅनरचा दुग्ध अभिषेक केलाय.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. शासनाने ई पीक पाहणीची शेवटची तारीख 14 सप्टेंबर जाहीर केली असताना यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील देवगाव येथील शेतकऱ्यांना मोठी अडचण येते. येथील शेतीचा गट नंबर शेतात असला तरी लोकेशन धरणात दाखवले जात आहेत. शेतकऱ्यांनी तहसीलदार, आर्णी तालुका कृषी अधिकारी आणि भूमी अभिलेख कार्यालयाला तक्रार केली असली तरी 15 दिवसांनंतरही समस्या सुटली नाहीये. यामुळे यंदा ई पीक पाहणीच होणार नाही की काय अशी भीती शेतकऱ्यांना सतावती. तर संबंधित विभागाने तात्काळ दखल घेतली नाही तर शेतकरी आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत. रामगड शिवारात 3 वर्षीय चिमुकलीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 2 दिवसांपूर्वीच तिच्या वडिलांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. बाप आणि मुलगी एकत्र घराबाहेर पडले होते, मात्र मुलीचा आता शोध लागलाय. पोलिसांच्या मते जयराम बोराडे यांनी प्रथम मुलीला गळफास दिला आणि नंतर इमामपूर रस्त्यावर लिंबाच्या झाडाला स्वतःलाही गळफास घेतला असावा. तर बीड ग्रामीण पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत.
दिनांक 9/9/25 रोजी एक दुपारी 4च्या दरम्यान इमामपूर शहरामध्ये जयराम बोरवडे यांचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. त्याबाबत मृतदेहाचे पोस्टमार्टम वगैरे करून पुढील कार्यवाही करण्यात आली आहे. आणि त्या दरम्यान त्यांच्यासोबत एक त्यांची 3 वर्षाची मुलगी अक्षरा नावाची मुलगी होती, पण ती मिळून येत नव्हती. त्याबाबत शोध चालू होता. आज रोजी सदर मुलीचाही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आपल्या रामगड परिसरामध्ये आढळून आलेला आहे आणि ते पुढील कार्यवाहीसाठी मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. अधिक तपास सुरू आहे.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.